लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद येथे विभक्त जाती अप्रवर्गातील अवैध घुसखोरी थांबवा या मागणीसह विविध मागण्यांसाठी गोरसेनेच्या वतीनं पुसदच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य रास्ता रोको आंदोलन आज दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, गोरसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वात शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुसद येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. हे रास्ता रोको आंदोलन जवळपास 3.5 तास चालले. यावेळी बंजारा समाजाच्या विविध मागण्यांकरिता गोरसेनेच्या वतीनं हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. विमुक्त जाती बंजारा समाजाच्या मतदानावर जवळपास 62 आमदार निवडून जातात, परंतु त्यांच्याकडून समाजाकडे सर्रासपणे दुर्लक्ष होताना दिसत आहे. सतत 11 वर्ष मुख्यमंत्री असताना महानायक वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्राचे नेतृत्व केलं, सर्व समस्येचे निराकरण केले. परंतु आजकालचे समाजाचे आमदार समाजाच्या प्रमुख मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने त्यांनी त्यांच्या तोऱ्यात वागू नये. समाजाकडे दुर्लक्ष केल्यास संपूर्ण बंजारा समाजासह संपूर्ण विमुक्त भटक्यांचा समूह राज्यकर्त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही, अशी आक्रमक भूमिका घेत सत्ताधारी पक्षाचे पालकमंत्री संजय राठोड, आमदार इंद्रनील नाईक, ॲडव्होकेट निलय नाईक यांच्यासह आमदार वजाहत मिर्झा यांच्यावर सडकून टीका करीत प्राध्यापक संदेश चव्हाण यांनी सर्वच राज्यकर्ते, आमदार, मंत्री यांचा खरपूस समाचार घेतला. आत्ताचा लढा यशस्वी झाल्यास भविष्यातील पिढीला याचा फायदा नक्कीच होईल, असंही ते शेवटी म्हणाले. हे आंदोलन जवळपास 3.5 ते 4 तास चालल्यामुळे सर्वच रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या मोर्चाला गोरसेनेचे युवा कार्यकर्ते, महिला, युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मोर्चाला पोलीस प्रशासन यांच्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर, पुसद शहर पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण नाचनकर आंदोलन असलेल्या ठिकाणी तळ ठोकून बसले होते. यावेळी प्रामुख्याने राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण, गोरसेना माहूर अनिल पवार, गजानन धनगर, माजी नगरसेवक साकिब शाह, उमेश खेतावत, गजानन धनगर, प्राध्यापक मोहम्मद मुजम्मिल, पंडित महाजन, विश्वासराव लांडगे, तांडा सुधार समितीचे राजू रत्ने, नांदेडचे डॉक्टर राजेश चव्हाण, विजय चव्हाण, प्राध्यापक अनिल भैया पुसद, पुसद तालुका अध्यक्ष जय राठोड इत्यादी प्रमुख वक्त्यांनी आपली मनोगतं व्यक्त केली.
जे पूरे महाराष्ट्रेर ये महाराष्ट्रेम रेकॉर्ड ब्रेक असो, पूरे महाराष्ट्र पर हमारो नायक नायकी कीदो। एक कोनी, दी कोनी तो तब्बल 11.5 वरस नायकी कीदो। आणि 11.5 वरस नायकी करताळेन कोई जागे परती उठ्या छेनी, कोई जागे परती उठ्या छेनी, शांत बेटो हेटा। तम गोरमाटीर औलाद छो, नायकी करे गोरमाटीर औलाद छो, वसंतराव नाईक साहेबेर नगरी मार औलाद छो, जरा शांत बेसन सांभळो। शांत बेसन जर न सांभळते भिया, तो हनु भी जिंदगी बर्बाद वेरी छ, अन हनु भी जिंदगी बर्बाद वे शिवाय रेवाळ छेनी। जरा गचप सा बेसो, मोजन थोडा थोडकेर माही काई महत्वेर वाते मन तमने केर छ। आपण सांभळन लियो तो कळिया, समजन लियो तो कळिया, कळिया तो काईतरी करिया, अन काईतरी करिया तो काईतरी मळिया। ओरे सारू सांभळणो जरा गरजेर छ मार भाईयो भेनो। माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, या तमाम महाराष्ट्राला एक नव्हे, दोन नव्हे, ज्यांनी 11.5 वर्ष नेतृत्व दिलं आणि या महाराष्ट्राचा आधुनिक शिल्पकार म्हणून ज्याचं नाव लौकिक आहे, अशा महानायक वसंतराव नाईक साहेबांच्या कार्याला सर्वप्रथम मी नतमस्तक होतो आणि अभिवादन करतो। माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, माझ्या आधी आमच्या सहकारी मित्रांनी आम्हाला तुम्हाला सगळं सांगितलंय की आपण या ठिकाणी कशाला जमलेलो आहोत, परंतु आपल्याला किती कळतंय, किती नाही कळतंय, हे आता वेळच ठरवणार आहे आणि वेळच याला उत्तर आहे। माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की विमुक्त जाती या प्रवर्गामध्ये जी काही अवैध घुसखोरी होते, ही अवैध घुसखोरी लाखोच्या संख्येमध्ये आहे, जिथे लाखोच्या संख्येमध्ये आपल्या मुलाबाळांचं भवितव्य संपूर्ण अंधारात जात आहे. म्हणून ही घुसखोरी थांबावी यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, आपल्या 14 जातीमध्ये आपल्या सोबत विमुक्त जाती यामध्ये एक ओरिजिनल राजपूत भामटा समाजाची लोक आहेत आणि यांची लोकसंख्या 1931 मध्ये ज्या वेळेला जातीनिहाय जनगणना झाली, त्यावेळेला यांची लोकसंख्या होती फक्त 6,500 आणि साधारणतः प्रत्येक वर्षाला 10 टक्क्यांनी लोकसंख्या वाढते. या प्रमाणामध्ये आज या राजपूत भामटा समाजाची जर लोकसंख्या असायला पाहिजे तर ती फक्त 25,000 त्या ठिकाणी असायला पाहिजे. आणि 25,000 राजपूत भामटा समाजाची लोकसंख्या असेल तर त्यामधून जास्तीत जास्त 5,000 लोकांनी कास्ट व्हॅलिडिटी केली असली पाहिजे, असं माझं मत आहे.
परंतु ज्या वेळेला माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली, त्यावेळेला कळालं की राजपूत भामटा लोकांची जी कास्ट व्हॅलिडिटी झाली, जात वैधता प्रमाणपत्र मिळाले, असे एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 2.5 लाख लोकांना जात वैधता प्रमाणपत्र दिले. तुम्ही समजू शकता की जिथे फक्त 5,000 लोकांची जात वैधता झाली पाहिजे, तिथे 2.5 लाख कुठून आले? मतलब याचा अर्थ असा आहे की 2,45,000 जे ओपन कॅटेगरीतले राजपूत समाज आहे, जो धनदांडगा समाज आहे, जो पैशावाला समाज आहे, तो आपल्यामध्ये भामटा लावून आपल्यामध्ये घुसला आणि 2,45,000 आमच्या मुलाबाळांचं त्या ठिकाणी नुकसान झालं. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फक्त राजपूत लोकांनी त्या ठिकाणी घुसखोरी केलेली आहे माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो.
सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मौलाना अबुल कलाम आजाद का. मैं आज यहाँ पे आया हूँ, गौर सेना की तरफ से रास्ता रोको आंदोलन रखा गया है. मैं आपको बताना चाहता हूँ कि छप्परबंद के अंदर मुस्लिम समाज की भी कई बिरादरी आती है. संदेश भाऊ, ये आपने जो एक बहुत अच्छा काम यहाँ पर में किया है. आज छप्परबंद हो, ओबीसी हो, हर समाज की हालात बहुत खराब है. लोगों को रोजगार नहीं है, लोगों को एडमिशन नहीं है. आज भी मुस्लिम समाज में जो छप्परबंद में लोग आते हैं, विद्यार्थी बहुत ज्यादा होशियार है, लेकिन पैसे नहीं होने की वजह से वो बड़ी बड़ी कॉलेजों में एडमिशन नहीं ले रहे हैं. स्वर्ग ये पुसद जो है, ये स्वर्गवासी वसंतराव नाईक साहब का पुसद है, ये स्वर्गवासी सुधाकर राव नाईक साहब का पुसद है. ये स्वर्गवासी वसंतराव नाईक साहब के कार्यकाल में ये पुसद को शिक्षण की पंढरी कहा जाता था, लेकिन अफसोस के साथ आज ये पुसद के कॉलेजेस बंद हो रहे हैं. आज ये पुसद से लोग जो है बाहर गांव पढ़ने के लिए जा रहे हैं. मैं आपका ज्यादा वक्त न लेते हुए.
मागणी अशी आहे की विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये मागील अनेक वर्षापासून जी काय अवैध घुसखोरी होते, पैसे देऊन राजकीय ताकदीच्या भरोशावरती आणि 2017चा रक्त नाते संबंधीचा जो GR आहे त्याचा खूप गैरवापर केल्यामुळे लाखोच्या संख्येमध्ये जी काही विमुक्त जातीमध्ये घुसखोरी होते ती थांबवावी म्हणून SIT लागू झाली पाहिजे, प्रमुख मागणी आहे. 24 नोव्हेंबर 2017चा रक्त नाते संबंधीचा GR cancel झाला पाहिजे.
मूळ राजपूत भामटा जो विमुक्त अ मध्ये आहे तो निवासाला कुठे आहे प्रामुख्याने त्याची एक यादी बार्टीकडून जाहीर झाली पाहिजे आणि 14/2049 जो राज्य मागासवर्गीय आयोगाचा जो अहवाल आहे, अहवाल त्या ठिकाणी स्वीकारावा, या प्रमुख मागण्यासाठी हे आंदोलनाची शृंखला सातत चालू आहे. परंतु सरकार या लोकांना, घुसखोरांना पाठीशी घालत आहे. म्हणून आज गोरबंजारा समाज व विमुक्त जाती मधील समाज हा खूप आक्रमक झालेला आहे आणि पुन्हा या सरकारने जर आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर येत्या 2024 मध्ये त्यांना घरचा रस्ता आम्ही दाखवू, यासाठी हे आंदोलन आम्ही करत आहोत.
एकच सेना, लोकसेना. बिगर मागासाची घुसखोरी थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे. आज आमच्या आंदोलनामध्ये आम्ही विमुक्त जाती प्रवर्गातील अवैध खोटे जाती वैधता प्रमाणपत्र ते वितरित करणारा अधिकारी व लाभार्थ्यांच्या साठी आम्ही SIT लागू करण्यात यावी आणि 2017चा जो रक्त नातेसंबंध GR आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा आणि राज्य मागास अहवाल क्रमांक 49/2017चा जो नाते लागू रद्द कर नाही तो लागू करण्यात यावा.
आपल्या समाजे या ठिकाणी दोन दोन आमदार आहेत, दोन.
एकच अपेक्षा आहे की बा आम्हाला बस सपोर्ट करा, म्हणजे सहकार्य करा. नाही केलं तर आमच्यापाशी खूप काही उपाय आहे. आणि आमचे भाऊ, आमचे बाबा समाने यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे काम करणार आहोत. आणि सरकारला देखील फक्त आमची एकच मागणी आहे की आमचे जे घुसखोरी आहे चालत आहे ते संपूर्णपणे नष्ट करा आणि आम्हाला जे आम्ही कायमस्वरूपी आमचं जे आरक्षण आहे ते आम्हाला द्या, बस आमची एवढी.
विजा अ जे आमचं हे हे आहे सगळं आपलं काय म्हणते सवलत दिलेली आहे बागड विजा अ. त्या प्रवर्गात आहे ना जो राजपूत भामटा हा प्रवर्ग येतो, पण त्याच्या व्यतिरिक्त तो जो राजपूत आहे तो बोगस प्रमाणपत्र काढून त्याच्या जागेवर लागून राहिले लोक. म्हणजे आमचा समाजात जो जो जे लोक जे पोरं लागणार आहात, जे सर्व्हिसमध्ये जागा आहे, कुठे एक जागा आहे, कुठं दोन जागा आहे, त्या ठिकाणी लागणार आहात तिथं ते लोक लागून राहिले. तर आमचं म्हणणं आहे की बा हे घुसखोरी जे आहे बोगस बोगस घुसखोरी करून राहिले लोक, ते प्रमाणपत्र थांबवा आणि त्याची चौकशी करा, बस एवढंच म्हणणं आहे.
आज एकीकडे केंद्र सरकार असे किंवा महाराष्ट्र सरकार.
जय संविधान, जय भारत, जय सेवालाल. आजचा हा जो रास्ता रोको आंदोलन आहे गोरसेनेच्या वतीने, गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण, आज हा जो गोर बंजारा समाज आणि विजामधले सर्वच जाती धर्मातील लोक इथे उपस्थित आहेत आणि मागच्या 2019 पासून हा आंदोलन मोर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि आंदोलन याच्यासाठी आहे जो की विमुक्त अमध्ये जो आरक्षण येतो 3%, त्याच्यामध्ये जाती येतात 14 आणि राजपूत भामटा जात आहे, दुसरा समाज बेरड आहे, वडार आहे, छप्परबंद मुस्लिम आहे, रामोशी आहे, गोरबंजारा समाज आहे. पण राजपूत भामटा म्हणून एक समाज येतो, तो ह्याच आरक्षणमध्ये येतो, तो गोर गरीब समाज आहे. पण राजपूत म्हणून एक समाज आहे तो या आरक्षणमध्ये येत नाहीये. पण राजपूत समाज जो आहे तो डुप्लिकेट प्रमाणपत्र काढून बोगस घुसखोरी, आतापर्यंत जवळपास 2.5 लाख बोगस प्रमाणपत्र काढून या विजामध्ये एवढी डुप्लिकेट प्रमाण घुसखोरी झाली. याच्यामुळं 2019मध्ये मुंबईमध्ये गोरसेनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. आमची मागणी आहे की 2017चा जो रक्त नाते संबंधात GR आहे तो रद्द करावा, SIT चौकशी लागू व्हायला पाहिजे आणि जो बोगस घुसखोरी चालू आहे कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आंदोलन मोर्चे चालू आहेत. मागच्या 8 डिसेंबर नागपूर येथे 8 डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनामध्ये असा भव्य दिव्य मोर्चा काढण्यात आला होता. पण हा इथं जो सरकार आहे यांच्यामध्ये एवढं माज चढलेला आहे आणि हा जातीवादी सरकार आहे. जो गर्भश्रीमंत समाज आहे त्यांना पाठीशी, या चोरांना पाठीशी घालण्याचं काम इथलचं सरकार करत आहे. म्हणून त्याच्यानंतर अजून 13 तारखेला आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध मोर्चा काढण्यात आलं होतं. प्रतिमा दहन, मुख्यमंत्री आणि प्रतिमा दहन करण्यात आल्या. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या दिवसामध्ये 2024 नंतर या निवडणुका, जे 2024मध्ये निवडणुका होणार आहेत, या सरकारला, या जातीवादी सरकारला आम्ही घरचा आहेर दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि हा आंदोलन इथेच नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहोत जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही. कारण की आज हा जो भटका समाज आहे, विमुक्तामध्ये जे 14 जाती येतात आणि याच्यामध्ये गोरबंजारा समाज येतोय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तांड्यामध्ये जाऊन बघा, गावा खेड्यामध्ये जाऊन बघा, अरे हा समाज आज 75% समाज आज तांड्याचे तांडे खाली झालेत. कोणी कोल्हापूर, सोलापूर, कर्नाटकमध्ये ऊस तोडण्यासाठी समाज जातोय आणि या समाजाचा कोणी विचार करत नाही. आणि या सरकारचे एकच ध्येय धोरणे आहेत, फक्त जातीपातीचं राजकारण करायचं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं. जेव्हा तुमच्या पोटाला भाकरी लागतात तेव्हा हे सरकार धर्माचं औषध पाहतंय. ज्या गोष्टी लोक मागणी करतात, जनता जी मागणी करते, त्यांच्या विरोधामध्ये हे लोक काम करतात. या सरकारचं असं आहे, गरिबी हटाव हे कार्यक्रम नाही तर गरीबाला हटाव असं या मोदी सरकारचं आणि या महाराष्ट्र BJP, Rashtrawadi Congress हे दोन्ही सरकार आहे. आणि जवळपास या महाराष्ट्रामध्ये 62 ते 63 ठिकाण असे आहेत, मतदारसंघ असे आहेत की ज्या ज्या ज्याच्यामध्ये फक्त बंजारा समाज बहुल येतोय आणि आमच्या या लोकसंख्येच्या जीवावर हे लोकप्रतिनिधी निवडून जातात. आणि मग आमचे असो की बाहेरचे असो, कोणी असो, इथे जात धर्म नाही आहे, म्हणून जो आमच्यासाठी लढेल आम्ही त्यांना डोक्यावर घेऊन नाचू आणि जो आमच्या विरोधात जाईल त्याच्या डोक्यावर बी आम्ही बसले.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.